नामदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांच्या निधीद्वारे कोरेगाव शहरात विविध विकास कामे सुरू असून कोरेगाव नगरीची स्मार्ट सिटी हायटेक सिटीकडे वाटचाल सुरू असून आता कोरेगाव नगरीची क्रीडा नगरी म्हणून ही नवीन ओळख निर्माण होणार असून एकंबे नाका परिसर व शहरातील मुख्य चौकांमध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकणारे व देशाचा नावलौकिक वाढवणाऱ्या खेळाडूंची शिल्पे उभारली जाणार आहेत. त्याच निमित्त प्रभाग क्रमांक 6चे कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ वीरकर व कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी एकंबे नाका परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाची नुकतीच पाहणी केली. शहरासह ग्रामीण भागाच्या विकासाकरता नामदार महेशदादा शिंदे हे दिवसरात्र एक करून कोट्यवधींचा निधी आणत असून नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी मेहनत घेत असतात. त्याचबरोबर कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे व सर्व नगरसेवक जनतेच्या हितासाठी दिवसरात्र झटत असून कोरेगावच्या सुशोभीकरणासाठी प्रयत्नशील असतात. कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांनीही प्रभाग क्रमांक 6मध्ये नामदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी खेचून आणला असून प्रत्येक गल्लीबोळामध्ये ट्रिमिक्स रस्ता, अंडरग्राऊंड गटर नागरिकांना सुचवतील ती कामे पूर्ण केली आहेत. आज त्यांनी युवा नेते निवासभाई मेरुकर, भाजपा शहराध्यक्ष दीपक भाऊ फाळके, सचिन कदम, उद्योजक बबन रोमन, सोमनाथ इदाते, सागर लवळे, उमेश बर्गे, मंगेश सुक्रे, अमर पवार, शिवतेज फडतरे, भैया कात्रे, मोहन घाडगे, नंदकुमार पवार, दीपक शिर्के, गणेश खोचे, मयूर येवगे, एकनाथ जरंडे, अजय पवार, प्रेम पवार, साहिल कदम आदींसह एकंबे नाका परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाची पाहणी केली. यावेळी नागरिकांनी नामदार महेशदादा शिंदे यांचे विशेष आभार मानले, कारण एकंबे नाका परिसरात या भव्य दिव्य क्रीडा शिल्पामुळे शहराच्या वैभवात भर तर पडणार असून एकंबे नाका परिसरात महत्त्व वाढणार असून ग्रामीण भागातील मुलांना या क्रीडा शिल्पांमुळे खेळाची आवड निर्माण होऊन प्रेरणा मिळणार आहे, असे मत कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांनी यावेळी व्यक्त केले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
महेशदादा शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून आज एकंबे नाका परिसरातील कॉन्क्रीटीकरणाचे काम पूर्णत्वास येत आहे. आमदार साहेबांच्या प्रयत्नातून कोरेगाव शहरामध्ये क्रीडा संकुल, तुमचं क्रीडामध्ये स्विमिंग टँक, तालीम अशा पद्धतीचे कोरेगाव क्रीडानगरी व्हावी या दृष्टीने जे प्रयत्न चालले, त्याच दृष्टिकोनातून एकंबे नाका परिसर कॉन्क्रिटीकरण करून तिथे खेळाडू, आंतरराष्ट्रीय खेळाडूंचे शिल्प बसवण्याचा साहेबांचा मानस आहे. तो मानस पूर्णत्वाकडे जाण्याच्या दृष्टीने आज या ठिकाणी निम्मा टप्पा पार पडलेला आहे.
हे म्हणजे शिल्प कोरेगावच्या वैभवात भर घालणार आहे.
या सातारा लातूर महामार्गाचा रस्ता असल्यामुळे किंवा एकंबे सायगाव शिर्डी या ठिकाणी जाणारा रस्ता असल्यामुळे, मेन रस्ता असल्यामुळे हे शिल्प कोरेगावच्या वैभवात भर घालणारे ठरेल असं नागरिकांच्याकडनं तशा पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. त्या पद्धतीनं काम आपलं चालू आहे.
यांच्या प्रयत्नातून व आपल्या 436 ते नगरसेवक माननीय श्री सागर वीरकर प्रयत्नातून जे विकास कामाचा आराखडा घेतलेला आहे आणि जी सातारा लातूर रस्त्यावर जे होणारे हे आहे सुधारणीकरण, ते कोरेगावच्या वैभवात भर घालणारेच आहेत. त्यांच्या प्रयत्नांना आणि सागर दादांच्या कष्टाला कष्टाचे चीज होईल असा एक नागरिक या नात्याने मी सहाय्य करतो आणि त्यांनी दोघांनी मला केव्हाही बोलवावं, मी त्यांच्या मदतीला केव्हाही हाकेला हजर राहील याची ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो आणि मी माझे पूर्ण मानेला पूर्ण बतावतो.
आमदारांचे आभार.
थांब पहिल्यापासून हां.
आमदार महेशदादा शिंदे साहेबांचं मी मनापासून आभारी आहे. त्यांनी एकंबे परिसराचं सुशोभीकरण हाती घेऊन नागरिकांचा दिलासा आणि मनोबल वाढवलेला आहे आणि कोरेगाव शहराचा मेन रोड आमच्या कोरेगाव शहरामध्ये क्रीडा क्रीडा संकुलचं इथं शिल्प होऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांचं पण मनोबल त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केले, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि कोरेगाव शहर भाजपच्या वतीनं एक निवेदन देतो की इथे एकंबे रोड परिसरामध्ये आम्ही भगवा ध्वज उभारण्याचा मानस उभा केलेला आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी ही विनंती करतो.